तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होताच बदलापूरमध्ये महिलांनी जल्लोष साजरा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या कार्यालयाबाहेर महिलांनी हा जल्लोष केलाय. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे प्रत्येकी तीन हजार रुपये जमा झाले आहेत. हे पैसे जमा झाल्यानंतर बदलापूरमध्ये लाभार्थी महिलांनी एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर जल्लोष साजरा केलाय. यावेळी महिलांनी एकमेकांना पेढे भरवत फटाके फोडत ठेका धरलाय. तसेच महिलांना रक्षाबंधनापूर्वीच ही भेट दिल्याबद्दल समस्त महिलांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानलेत.
माझ्या अकाउंटला पैसे आल्याबद्दल मी खूप एक्सायटेड आहे. मला खूप आनंद वाटत आहे. माझ्या मैत्रिणींचे सकाळपासून मला फोन येतात, तुला पैसे आले का, तुला पैसे आले का? म्हटलं अरे मला पैसेच नाही आले. पण दुपारी मला अडीच वाजता जसं मी मेसेज बघितला तसं मी खूप खुश झालेली आहे. मला असं वाटतं त्या पैशाचं मी काय करू आणि काय नाही असं झालेलं आहे. मी त्यासाठी अजित पवार साहेबांना मी खूप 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 आभार मानते त्यांचे. असंच त्यांनी आम्हाला सहकार्य करत राहावं.
आदितीताई आणि दादांनी जे केलंय ते आम्ही खरंच खूप भारी केलंय. रक्षाबंधनाच्या आधी जे विचार पण नव्हता केला, आधी पैसे मिळाले आणि सगळ्यात आधी बदलापूरमध्ये मिळाले, त्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचे धन्यवाद, आभार मानतो आणि खूप खूप एक्साइट आहे हे पैसे मिळाल्याबद्दल. धन्यवाद आशिष दादा, धन्यवाद सगळ्यांचे सगळ्यांचे आभार. Thank you, thank you so much. खूप खूप एक्साइट आहे, खूप भरपूर एन्जॉय करतोय, भरपूर आशिष दादामुळे हे जे सगळं काय घडलंय ते सगळ्यांचे श्रेय आशिष दादांना मिळतं. आशिष दादा पुढे जा, आम्ही तुमच्या मागे आहे. आशिष दादांच्यामुळे सगळं जे काय आहे. लाडकी बहीण योजना केलेला आहे. लाडकी बहीण योजना आम्हाला मिळालीबद्दल आम्ही खूप खूप धन्यवाद, आभारी, आभारी, आभारी.
लाडकी बहिणीच्या योजना दादा माझ्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये आलेले आहे आणि अजित दादा आणि आदिती ताईच्या याच्यामध्ये आम्हाला तीन हजार अकाउंटमध्ये भेटलेले आहे. त्यांचा त्यांच्या मनापूर्वक धन्यवाद. आम्ही खूप उत्साह आहे. आम्ही विचार पण केला नव्हता की आम्हाला येणार आहे, पण तो अजित दादांनी आम्हाला ते मिळवून दिला आणि आमच्या इकडे कॅप्टन आशिष दामले सरांनी आम्हाला खूपच हे स- सहयोग केलेला आहे. या गोष्टीसाठी आम्हाला खूपच सपोर्ट करतात नेहमी, त्यांचा आम्ही खूप आभार आहोत. अजित दादा, कॅप्टन आशिष दामले सर, आदिती ताई, सर्वांचा खूप मनापासून आभार आहे. आमच्याकडून जेवढा आभार आहे त्यांना तेवढं कमीच आहे. आदिती ताई आगे बढ़ो, हम साथ है. कॅप्टन आशिष दामले आगे बढ़ो, हम साथ है, साथ है अजित दादा.
तर ही फक्त एक योजना नसून यामुळे महिलांना आत्मसन्मान मिळणार असल्याचं मत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षा प्रियंका आशिष दामले यांनी व्यक्त करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले.
अ, खरं तर सगळ्याच महिलांच्या चेहऱ्यावरती आज आपल्याला आनंद बघायला मिळतोय आणि याचं सर्वस्वी श्रेय श्रेय आम्ही सर्वच महिला अजितदादा पवार आणि अदितीताई तटकरे यांना देतो. खरं तर अ, दादांनी जे काही ही योजना आणलेली आहे, बजेटमध्ये त्यांनी जी तरतूद करून या महिलांसाठीचा विचार करता आज या सरकारने जी योजना आणलेली आहे त्या स त्या योजनेचा या सर्वच महिलांनी खूप खूप स्वागत केलेलं आहे. ही एक फक्त रक्षाबंधनची ओवाळणी नसून तर ह्या महिलांसाठी एक ती सक्षमीकरणासाठीचं एक पाऊल पुढे आहे. आजच्या ज्या हाऊसवाईफ्ज आहेत त्यांना त्यांच्या प्रत्येक गरजेसाठी आपल्या नवऱ्याकडे दोन पैसे मागावे लागतात. माझ्या बदलापूरमध्येच नाही तर अ- पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा अनेक महिला आहेत ज्यांचे मिस्टर दारू पितात किंवा जे घरी पैसे देत नाहीत. मग अशा महिलांसाठी त्यांचा द- अ, रोजचा जो उदरनिर्वाह असतो, मुलांची फीज किंवा छोटे छोटे खर्चसुद्धा हे खूप कठीण जातात. पण आज त्यांना हे त्यांचे हक्काचे पैसे मिळालेले आहेत आणि त्यासाठी आज त्यांच्या चेहऱ्यावरती आपण एवढा आनंद बघत आहोत. तसंच अदितीताईंनी मुद्दाम एक अट ठेवलेली होती की या महिलांचं एक सेपरेट अकाउंट असलं पाहिजे. तर त्याचा त्याच्या मागचं ताईंचं कारणच हे होतं की जॉईंट अकाउंट असेल तर मला वाटतं नवरे कधीच ते पैसे काढून मोकळे होते <laughs> आणि अं, हे पैसे कुठे ना कुठे त्या महिलेचेच असले पाहिजे. त्याच्यामुळे आज खरंच आम्ही दादांचे खूप खूप आभार मानतो. आज आमच्या सगळ्या महिलांकडून दादांना मनपूर्वक आभार.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights nine zero zero four three five seven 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 two seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.